नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर अनंत मडके मोहेकर आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. दरवर्षी विद्यार्थी नीट आणि M H C E T या दोन परीक्षा वेगवेगळ्या ॲडमिशनसाठी घेत असतात. आपल्याला माहिती आहे की आपण M H C E T engineering, agriculture, B pharmacy तर या ॲडमिशनसाठी देत असतो आणि दरवर्षी या परीक्षेमध्ये किती विद्यार्थी बसतात हे सर्वांनाच जाणून घेण्याची इच्छा आहे. तर आपल्याला माहिती आहे की आपण सी ई टी सेलला जाऊन हा फॉर्म भरतो. तर यामध्ये यांनी एक डाटा दिलेला आहे. जर आपण याचा डाटा पाहिला दोन हजार बावीस तेवीसचा, तर आपल्या असं लक्षात येईल की M S C E T देणारे विद्यार्थी त्यावर्षी सहा लाख सहा हजार सातशे नव्वद होते. त्यापैकी चार लाख चौसष्ट हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. जवळपास एक लाख बेचाळीस हजार विद्यार्थी ॲबसेंट होते, म्हणजे शहात्तर टक्के विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तोच मागच्या वर्षीचा जर डाटा पाहिला आपण तर दोन हजार तेवीस चोवीसचा जर डाटा पाहिला तर त्याही वर्षी विद्यार्थ्यांनी जवळपास सहा लाख छत्तीस हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी पाच लाख एक्क्याण्णव हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि पंचेचाळीस हजार विद्यार्थी फेल हो परीक्षेला गेले नाही आहे, म्हणजे त्यांनी ती परीक्षा दिली नाही. याचा अर्थ ब्याण्णव टक्के, म्हणजे दरवर्षी जवळपास सहा ते साडेसहा लाख विद्यार्थी फॉर्म भरतात आणि पाच लाख ऐंशी ते सहा लाखाच्या आसपास विद्यार्थी परीक्षेत जातात. तर यावर्षीही जवळपास इतकेच फॉर्म भरले जातील आणि कॉम्पिटिशन.